आकाशाला भिडणारी ही पिरॅमिड सारखी बिल्डिंग जगातल्या सर्वात मोठ्या 5 स्टार हॉटेलपैकी एक असेल नाही? पण नाही. 1080 फूट उंच, आजूबाजूच्या बिल्डिंग्सपेक्षा 10 पटीने मोठी असलेली बिल्डिंग जी पॅरिसच्या आयफेल टॉवरपेक्षा उंच आहे. 39 लाख स्क्वेअर फीट जागा आणि 3000 खोल्या या बिल्डिंगमध्ये आहेत. आणि दुबईच्या बुर्ज खलिफासारखं रात्रीच्या वेळी या बिल्डिंगच्या भिंतींवर लाईट शो होतात. तरी सुद्धा आश्चर्याची गोष्ट तर ही आहे की या भव्य हॉटेलमध्ये आजपर्यंत एकही गेस्ट कधीच आला नाहीये. गेल्या 30 वर्षापासून हे हॉटेल सुनसान उभं आहे, त्याच्यात कोणीच राहत नाही. पण प्रश्न असा आहे की असं का? का या भव्य हॉटेलमध्ये आजपर्यंत कोणीही राहायला आलेलं नाही? 5500 कोटी रुपये खर्च करून बांधलेलं हे दुर्दैवी हॉटेल नेमकं जगाच्या कोणत्या कोपऱ्यात आहे, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर हे हॉटेल जे बघता क्षणी वाटेल की ते कोणत्या तरी प्रगत देशात आहे, जसं की अमेरिकेत, कॅनडात किंवा कुठल्या तरी श्रीमंत देशातलं आलिशान हॉटेल आहे. पण आश्चर्य म्हणजे ही 105 मजली भली मोठी बिल्डिंग नॉर्थ कोरियाची राजधानी प्योंगयांगमध्ये. या हॉटेलचं नाव आहे ryugyong hotel. बऱ्याच लोकांना माहिती नसेल, पण नॉर्थ कोरिया स्वतःला लोकशाही देश म्हणवतो. खरं बघितलं तर 1948 पासून हा देश फक्त किम कुटुंबाने चालवलेला आहे. किम कुटुंबाच्या 3 पिढ्या गेल्या 77 वर्षापासून नॉर्थ कोरियावर जबरदस्तीने राज्य करतायत. नॉर्थ कोरिया हा कदाचित जगातला एकमेव देश आहे जिथे दरवर्षी निवडणुका तर होतात, पण उमेदवार फक्त एकच असतो आणि तो किम कुटुंबाचाच सदस्य असतो. आपल्या कठोर कायद्यांमुळे नॉर्थ कोरियाने अनेक शत्रू निर्माण केलेत आणि कदाचित याच कारणामुळे त्यांचे इतर देशांशी व्यापारी संबंध नाहीत आणि इथे पर्यटकही यायला पसंत करत नाहीत. दरवर्षी नॉर्थ कोरियात फक्त 3 लाख पर्यटक येतात. हा आकडा बघायला खूप वाटतो, पण त्यांचा शेजारी देश म्हणजे साऊथ कोरियात वर्षाला 1 कोटी 75 लाख पर्यटक येतात. त्याच्या तुलनेत हे काहीच नाही. जर नॉर्थ कोरियात इतकी कडक धोरणं आहेत आणि इथे पर्यटकही इतके कमी येतात, तर मग या 3000 खोल्यांच्या भव्य हॉटेलची गरजच काय पडली? तर ही गोष्ट आहे 1986ची. त्या काळात अमेरिका आणि सोव्हिएत युनियनमध्ये कोल्ड वॉर सुरू होतं. थोडक्यात आपणच किती शहाणे आणि मोठे आहोत हे दाखवण्याची स्पर्धा सुरू होती. त्यामुळे अनेक देश या दोन्ही देशांच्या बाजूने आपापल्या सोयीनुसार विभागले गेले होते. असंच विभागले गेले होते साऊथ कोरिया आणि नॉर्थ कोरिया, जे आधीपासूनच एकमेकांचे पक्के वैरी होते. कायम ते एकमेकांवर कुरघोडी करायचे. यावेळी नॉर्थ कोरिया सोव्हिएत युनियनच्या बाजूने होतं, तर साऊथ कोरिया अमेरिकेच्या. याच काळात साऊथ कोरियाच्या एका कंपनीने सिंगापूरमध्ये स्टॅम्फोर्ड हॉटेल बांधलं, जे तेव्हा जगातलं सर्वात उंच हॉटेल होतं. शिवाय 1988 मध्ये साऊथ कोरिया ऑलिम्पिक्सचं सुद्धा आयोजन करत होतं. यामुळे साऊथ कोरियाचं नाव जगभर गाजत होतं. पण नॉर्थ कोरियाला हे सहन होत नव्हतं. तेही स्पर्धेत उतरले. त्यांनी 1989 मध्ये एक फेस्टिवल आयोजित केलं, जे ऑलिम्पिक्सचीच कॉपी होतं. या फेस्टिवलसाठी नॉर्थ कोरियात 22,000 पार्टिसिपंट्स येणार होते. त्यांच्यासाठी एअरपोर्ट वाढवलं गेलं, नवं स्टेडियम बांधलं आणि 3000 खोल्यांचं हे भव्य हॉटेल बनवण्याचा निर्णय घेतला.
हे हॉटेल 105 मजल्याचं असणार होतं, जे साऊथ कोरियाच्या स्टॅमफोर्ड हॉटेलपेक्षा उंच होतं. त्या काळात जगात फक्त 21 बिल्डिंग 100 मजल्यापेक्षा उंच होत्या आणि यात ryugyong hotel अव्वल असणार होतं, ज्यात वरच्या भागात 360 डिग्री फिरणारं रेस्टॉरंट आणि जगातील सर्वात उंच ऑब्झर्वेशन डेक असणार होतं. पण नॉर्थ कोरियाकडे इतक्या उंच इमारतीसाठी स्टील नव्हतं, म्हणून त्यांनी हे हॉटेल पूर्णपणे कॉन्क्रीटने बनवलं आणि त्याला आकार असा दिला ज्याची प्रत्येक बाजू 75 डिग्री झुकवली गेली. या हॉटेलमध्ये ज्या आधुनिक सुविधा ठेवण्याचं नियोजन केलं होतं, जर नॉर्थ कोरिया हे बांधण्यात यशस्वी झालं असतं तर फक्त साऊथ कोरियाच नाही तर पूर्ण जगात त्यांची हवा झाली असती. पण 1987 मध्ये बांधकाम सुरू झालं आणि 1989च्या फेस्टिवलपर्यंत हे हॉटेल पूर्ण झालंच नाही. नॉर्थ कोरियाने सांगितलं की काही तांत्रिक अडचणीमुळे बांधकाम मंदावलंय, पण ते थांबले नाहीत. त्यांनी हॉटेलच्या उद्घाटनाची नवीन तारीख जाहीर केली. नॉर्थ कोरियाचे तेव्हाचे सुप्रीम लीडर किम इल सुंग यांच्या 80व्या वाढदिवसाच्या दिवशी 1992ला या हॉटेलचं उद्घाटन होणार होतं. बांधकाम पुन्हा एकदा जोरात सुरू झालं, पण नशीब काही केल्या नॉर्थ कोरियाला साथ देत नव्हतं. 1991 मध्ये सोव्हिएत युनियनचं विघटन झालं आणि नॉर्थ कोरियाची अर्थव्यवस्था कोलमडली. आता त्यांच्याकडे पैसे नव्हते, सपोर्ट नव्हता, म्हणून त्यांनी ही बिल्डिंग अपूर्णच सोडली. जगभर नॉर्थ कोरियाची खिल्ली उडवली जाऊ लागली. पुढची 16 वर्ष हे स्ट्रक्चर तसंच उभं होतं, ना रंग ना खिडक्या. नॉर्थ कोरियाच्या राजधानीचा लुक यामुळे खराब होत होता. एकदा तर ही बिल्डिंग पाडण्याचा विचार केला गेला, पण त्याने जगाला संदेश गेला असता की नॉर्थ कोरिया एक बिल्डिंगही बांधू शकत नाही, म्हणून ते तसंच सोडलं गेलं. मग 2008 मध्ये नॉर्थ कोरियाने एका इजिप्शियन कंपनीशी करार केला. ती कंपनी स्वतःच्या पैशाने या हॉटेलचं काम पूर्ण करणार होती आणि ते चालवणार होती. आता किम इल सुंग यांचा मृत्यू झाला होता, पण तरी उद्घाटनाची नवीन तारीख किम इल सुंग यांच्या 100व्या वाढदिवसाच्या निमित्तानं 2012 मध्ये ठेवण्यात आली. इजिप्शियन कंपनीने या बिल्डिंगला बाहेरून सुंदर खिडक्या लावल्या, ज्यामुळे शहराचा देखावा सुधारला, पण आतल्या भागासाठी लक्झरी सामान होतं. आणि 2011 मध्ये नवीन लीडर kim jong un सत्तेत आला आणि त्याच्या निर्णयांमुळे अमेरिकेने नॉर्थ कोरियावर लक्झरी आयटमच्या आयातीवर बंदी घातली. आता सामान आयात करता येत नव्हतं, म्हणून पुन्हा हे हॉटेल अपूर्णच राहिलं. आज हे हॉटेल जगातील सर्वात उंच रिकामी बिल्डिंग म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. स्पर्धेतून सुरू झालेलं हे स्वप्न नॉर्थ कोरियाच्या गळ्यात अडकलंय. या बिल्डिंगवर बाहेरून लाईट शो होतात, पण आतून ही बिल्डिंग रहस्यमय भूत बंगल्यासारखी आहे. तसं तर हा देशच जगासाठी एक रहस्य आहे. तुम्हाला काय वाटतं, नॉर्थ कोरिया कधीतरी या हॉटेलचं काम पूर्ण करू शकेल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.